नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे मऊ लुसलुशीत असे मोदक बनवत आहे आणि ते मोदक कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवीन नवीन आणि पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तर इथे जे पोह्याचे चमचे आहे ना, त्या चमच्याने आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचे. त्यानंतर एक मोठी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला इथे बारीकच घ्यायचा आहे आणि रवा एकसारखा हलवत आपल्याला चांगला लालसर क रंगावर परतून घ्यायचा आहे. तर आपला रवा चांगला भाजतोय तोपर्यंत आपल्याला दोन वाट्या पाणी किंवा दोन वाट्या दूध गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे पाणीच गरम करून घेते, तुम्ही दूध घातलं तरी चालेल. तर बघा, गॅसवरती एका बाजूने मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी आपलं उकळतं आहे तोपर्यंत बघा इथे रवासुद्धा भाजून झालेला आहे. पुन्हा आपल्याला त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे. तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला बदाम आणि काजू घालायचे आहे. तर बदाम इथे मी बारीक कट करून घेतले, काजूसुद्धा मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि दहा बारा मनुके घातलेले आहेत. आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हे रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एखाद मिनिटभर रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे रव्याचा कलरसुद्धा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. रवा चांगला भाजलेला आहे आपला. तर रवा भाजला आहे, त्यानंतर आपलं पाणीसुद्धा गरम झाले आणि पाणी आपल्याला रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे दोन वाट्या पाणी घेतलं होतं ना, तर मी इथे दीड वाटी पाणी घालून घेतलेले आहे आता. आणि रवा एकदम आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये अगदी. आणि रवा बघा लगेच फुललेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि पाव चमचा आपल्याला इथे खाण्याचा कलर घ्यायचा आहे, जो जो की आपण जिलबीमध्ये घालतो तो कलर इथे मी घालून घेतला आहे. तर कलर घालण्याचं कारण म्हणजे आपण गूळ घातला आहे त्याच्यामुळे हे सारांना जरासं काळपट कलर येतो, त्यामुळे मी कलर घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, कलर घालणं ऑप्शनल आहे. तर बघा, या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना छोटीशी वाटीभर ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे किसलेलं. तर अगदी छोटी वाटी मी इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, बऱ्यापैकी इथे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, पुन्हा एकदा पाण्याचा शिपका मारायचा आहे. तर अर्धीशी वाटी पुन्हा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर लागलीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा, इथे दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, रवा छान फुललेला आहे.
आणि यातच आपल्याला आता शेवटी जायफळ घालून घ्यायचं आहे. तर जायफळचा व्हिडिओ स्किप झाला आहे बरं का, तर ते सर्वांनी जायफळ घालून घ्या. त्यानंतर तुम्हाला इलायचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही इलायचीचा फ्लेवर घातलात तरीही चालेल. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून दहा मिनिट हे थंड करून घ्यायचं आहे. झाकण ठेवूनच आपल्याला थंड करायचं आहे बरं का. त्यानंतर बघा इथे मी बदामाचे असे उभे काप करून घेतलेत. दहा मिनिटानंतर आपलं सारण चांगलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. त्यानंतर मोदकचा साचा घेतला आहे आणि त्याला असं आतून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं. मग यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर अगदी मऊ लुसलुशीत असं सारण झालेलं आहे बरं का आणि छान मोदक होतात बघा याचे. तर असं दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित ते आणि आपल्याला वरून असं थोडंसं डेकोरेशनसाठी एक दोन बदामाचे काप घालून घ्यायचे. तर इथे तुम्ही बदामाऐवजी पिस्ता घातला तरी चालेल बघा या पद्धतीने. आणि वरतून पोकळ जर राहिलं असेल ना तर तुम्ही यामध्ये असं वरतून थोडंसं सारण घालून आणि व्यवस्थित दाबून घ्या. बघा या पद्धतीने असं आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर झाला आहे ना, खूप छान मोदक झालेला आहे. तर असंच मी तुम्हाला अजून एक दुसरा मोदक बनवून दाखवते. तर बघा पुन्हा एकदा आपल्याला याच्यामध्ये असे बदामाचे एक दोन काप घालून घ्यायचे आणि त्यानंतर पुन्हा सारण भरून व्यवस्थित दाबून घ्यायचे. थोडंसं असं प्रेसच करायचं म्हणजे तो मध्ये पोकळ राहत नाही मोदक. आणि वरतून परत पुन्हा थोडंसं सारण घालून व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आणि असं उरलेलं सारण बा बाहेर आलेलं जे असतं ते काढून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि पुन्हा मोदक आपला एकदम छान असा तयार झालेला आहे. बघा किती सुंदर मोदक झाला आहे तयार. तर याच पद्धतीने मी बाकी सर्व मोदक तयार करून घेते आता. बघा अगदी मस्त मोदक झालेले आहेत. तर या पद्धतीने मी आता सर्व मोदक बनवून घेतलेले आहे. बघा किती छान मोदक झालेले आहे आणि चविष्टही होतात गुळाचे मोदक. अगदी छान मऊ लुसलुशीत असे हे मोदक इथे तयार झाले. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच पारंपरिक व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.